महाराष्ट्रातील मातब्बर नेत्यांचा जिल्हा म्हणून SANGLIची ओळख, तरीही 2025मध्ये विमानतळाची मागणी करावी लागते हे दुर्दैव आहे. SANGLIने करेक्ट कार्यक्रम हा महाराष्ट्राला दिलेला आहे. करेक्ट कार्यक्रम हा शब्द राजकारणासाठी जो प्रसिद्ध झाला. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मराठी भाषेला अनेक शब्द दिले, तसे करेक्ट कार्यक्रम हा शब्द SANGLIने राजकारणासाठी महाराष्ट्राला दिला, अशी मिश्किल टिप्पणी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी SANGLIत केली. श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या संकुलामध्ये सौहार्द 2025 या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ संलग्न जर्नलिस्ट असोसिएशनतर्फे दिल्या जाणाऱ्या उत्कृष्ट पत्रकार, उत्कृष्ट उद्योजक, उत्कृष्ट वैद्यकीय सेवा पुरस्कारांचे त्यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार अशोकभाऊ वानखेडे, आमदार इद्रिस नाईकवाडी, संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, इंद्रजित घाटे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष मनीष केत आदी उपस्थित होते. बाळशास्त्री जांभेकर यांनी खऱ्या अर्थाने पत्रकारितेला बळ दिले. महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये पत्रकारांचा सिंहाचा वाटा आहे. आता आधुनिक महाराष्ट्रासाठी पत्रकारांच्यावर मोठी जबाबदारी आहे. राजकारणी चुकत असतील तर पत्रकारांनी त्यांना दिशा दाखवावी. राजकारण्यांना जिवंत आणि पुढे नेण्याचे काम पत्रकारांनी केल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
संकल्पना मराठी भाषेच्या आहेत त्या घेऊन आम्ही पुढे जातोय. उद्योग विभागाबाबत जर सांगायचं झालं तर विमानतळाचा विषय या ठिकाणी पुन्हा एकदा SANGLIमध्ये आल्यानंतर मला ऐकायला मिळाला, उद्योजकांच्या बाबतीमध्ये ऐकायला मिळाला. तसं बघायला गेलं तर SANGLIनं महाराष्ट्राला मातब्बर नेते दिले, म्हणजे आम्ही SANGLIकडे बघत बघतच मोठे झालो. SANGLIमध्ये सगळ्यात जास्त माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त नेत्यांचं पोटेन्शियल SANGLIमध्ये होतं. तरी 2024 मध्ये 2025 मध्ये आपल्याला विमानतळाची मागणी करावी लागते. हे तुमचं दुर्दैव आहे की आमचं दुर्दैव आहे मला माहित नाही, परंतु SANGLIच्या विमानतळाबाबत आपण थोडं प्रॅक्टिकल विचार करण्याची आवश्यकता आहे. आज आपल्यापासून बरोबर ना, कारण तुमच्या SANGLIनं करेक्ट कार्यक्रम हा महाराष्ट्राला दिलेला आहे. करेक्ट कार्यक्रम हा शब्द हा राजकारणातला प्रसिद्ध शब्द जो झाला, पण मराठी भाषेचा मी मंत्री आहे. जसं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अनेक मराठी भाषेला शब्द दिले, तसं राजकारणातला करेक्ट कार्यक्रम हा SANGLIनं राजकारणाला शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे मला काय मुख्यमंत्री मंत्री पदाची अजिबात आवश्यकता नाही. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हेच माझ्यासाठी फार मोठं पद आहे. त्याच्यामुळं मी कोणाच्याही रेसमध्ये नाही आणि मला माझ्या मर्यादा माहिती आहे, त्याच्यामुळे त्याची चर्चा देखील करायची आवश्यकता नाही. परंतु आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर.
Bureau report, SBN Marathi, Sangli.